नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता ह्या ऐश्वर्याने जानकीच्या कपाळाला जे काही खोटं नाणं लावलेलं असतं त्या नाण्याला कुंकू लागलेलं असतं. कारण ते नाणं जेव्हा खाली पडतं तेव्हा जानकी ते नाणं आपल्या हातात घेते आणि ऐश्वर्याला दाखवते आणि बोलते की बघ बघ, ह्या खोट्या नाण्याला सुद्धा माझ्या कपाळाचं कुंकू लागलेलं आहे. नाणं खोटं असो किंवा खरं असो, जेव्हा लक्ष्मीचं कुंकू लागलं जातं, जे काही सौभाग्याचं कुंकू असतं ते जर त्या लक्ष्मीच्या नाण्याला लागलेलं असतं त्यावेळेस ती एक प्रकारची लक्ष्मी असते. असं पण आता इकडे जानकी ह्या आपल्या ऐश्वर्याला सांगते. लक्ष्मी ही ज्याच्याकडे जायची त्याच्याकडेच जाते आणि ती एकदा तिथे गेली की तिथेच ती स्थिरावते. आणि माझं म्हणजे माझी लक्ष्मी म्हणजे माझं रणदिवे कुटुंब आणि जे मला पुन्हा एकत्र आणणार आहे, मला पुन्हा घरात घेणार आहे आणि जे माझं घर आहे तेच माझं घर आहे, लक्षात ठेव. ज्या घरातून मला तू माझे धिंडवडे काढले आहेत आणि ह्या खोट्या नाण्याला सुद्धा माझी सौभाग्याची शपथ आहे, ज्या घरातून तू मला बाहेर काढलेलं आहे त्याच घरामध्ये वाजत गाजत ताट मानेने माझ्या मुलीसह माझ्या नवऱ्यासह मी पुन्हा घरामध्ये येणार आहे. आणि मी जर घरात आले नाही तर नावाची जानकी रणदिवे नाही, असं पण आता इकडे ही जानकी या ऐश्वर्याला बोलते आणि बोलते की घरातून तू मला बाहेर काढलं आहे त्याच घरामध्ये तू मला पुन्हा घेशील आणि त्याच घरामध्ये तू स्वतःच्या साडीच्या पदराने माझे पाय पाण्याने धुवून पुसशील, लक्षात असू दे ऐश्वर्या, असं पण जानकी ही या ऐश्वर्याला बोलते. आणि वरतून पाय धुवून झाल्यानंतर तू नाक घासून माझी माफीसुद्धा मागशील हे बघ, असं पण आता जानकी ऐश्वर्याला बोलते. तर सारंग हे सर्व काही दोघींमधील बोलणं चाललेलं ऐकत असतो. त्यानंतर आता इकडे जानकी बोलते की हा पैसा आहे ना, तो पैसा फक्त माणसांना लागत असतो, कर्मापुढे सुद्धा भीक मागावी लागते, लक्षात ठेव, असं पण आता जानकी ह्या ऐश्वर्याला बोलते. माझ्या तर तू अगदी गैरसमजामध्ये राहूच नको की मी तुला घाबरते म्हणून, परंतु मी तुला घाबरत नाहीये. मी फक्त अहंकार आणि स्वाभिमान या दोन गोष्टीमध्ये जेवढा फरक आहे ना तेवढाच ऐश्वर्या आणि जानकीमध्ये फरक आहे, हे पण लक्षात असू दे. देऊळ जरी पडलं तरी पण देवळाचं अस्तित्व पण कधी कमी होत नाही. तसंच हे खोटं नाणं जे आहे ना माझ्याजवळ कायम ठेवणार आहे, कारण सतत तुझ्या खोटारड्यापणाची, तुझ्या कुकर्माची आठवण करून देणार आहे, क्षणोक्षणी जाणीव करून देणार आहे. ह्याच खोट्या नाण्यातून नाही तू खऱ्या पैशांचा पाऊस पाडला तर रणदिव्यांची मी थोरली सून म्हणून नाव नाही लावणार, असा शब्द आहे जानकी रणदिवेचा, लक्षात असू दे, असं पण आता ही जानकी या ऐश्वर्याला बोलते आणि ते खोटं नाणं घेऊन इकडे ह्या ऐश्वर्यासमोरून ताट मानेने निघून जाते. आणि त्याच वेळेस हे सर्व ऐश्वर्या आणि सारंग दोघे ऐकत असतात. ऐश्वर्याची बोलती पूर्णपणे बंद झालेली असते, ऐश्वर्या काहीच बोलत नसते.
जानकी ही घरी येते. जानकी घरी आल्यानंतर सर्व जो काही प्रकार घडलेला असतो तो सर्व या ऋषिकेशला सांगते. ऋषिकेश खूप भडकतो. ऋषिकेश बोलतो की जे खोटं नाणं माझ्या बायकोच्या कपाळी लावलं तिची एवढी हिंमत कशी झाली, एवढी कशी मजल झाली मारल्याची, असं पण आता ऋषिकेश या जानकीला बोलतो. इतका काही ऋषिकेश चिडलेला असतो त्यावेळेस आता जानकी या ऋषिकेशला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. ऋषिकेशला जानकी बोलते की प्लीज तुम्ही एवढं रागवू नका, नाहीतर तुमच्या हातून काही अनर्थ घडेल, असं पण आता जानकी आपल्या ऋषीला बोलते. त्यावर ऋषी बोलतो की नाही नाही जानकी, मला तू अजिबात अडवूच नकोस, कारण त्यांचं खूप काही झालंय. आज त्या ऐश्वर्याने सर्व काही सीमा पार पाडलेल्या आहेत, कुठलीच सीमा बाकी शिल्लक ठेवलेली नाही आहे. आणि अजून काय सहन करायचं गं? अगं माझ्या बायकोने त्या घरावर पूर्णपणे जीव ओवाळून टाकला आणि सर्वजण माझ्या बायकोवर उलटलेत. कसं सहन करू मी? अजिबात कदापि हे गोष्टी सहन करणार नाही मी. आणि एवढं घराबाहेर काढूनसुद्धा त्यांचा आत्मा शांत झाला नाही. आता सुखाने जगतो ना आपण, कष्ट करून खातो ना, मग त्यांच्या डोळ्यामध्ये खूप तर हे सर्व, असं पण आता ऋषिकेश या जानकीला सांगतो. त्यानंतर आता हा ऋषिकेश या जानकीला बोलतो की अगं तो हरामखोर सारंग बायकोचा बैल जवळ उभा होता ना, मग त्याला बायकोला बोलावंसं वाटलं नाही, एक शब्दाने विचारावंसं वाटलं नाही की तू तिच्या कपाळी कशाला खोटं नाणं लावते म्हणून? तिची एवढी हिंमत झालीच नसती ना तो जर बोलला असता तर. बायको एवढा अपमान करते आणि तो जवळ उभा राहिला, त्याला थोडीशी लाज कशी वाटली नाही, असं पण आता इकडे हा ऋषी या आपल्या जानकीला सांगत असतो. तेव्हा जानकी बोलते की प्लीज तुम्ही थोडंसं शांत राहा. जानकी ऋषीला सांगते की अहो त्यांनी जर आपल्याला वीट फेकून मारली मग आपण काय त्यांना लगेच दगड फेकून मारायचा का नाही, अशा स्वरूपात वागणं बरोबर नाही, असं पण जानकी या ऋषीला सांगते. त्यावर ऋषी बोलतो की अगं ज्याला जशास तसं जर उत्तर दिलं ना तो पुढच्या वेळेस पाऊल उचलत नाही. तर आता जानकी बोलते की दिलं ना मग मी तिला उत्तर, आता कशी ती पाऊल उचलेल? मी तिला अगदी ठणकावून सांगितलं, माझ्या कपाळाला तुझ्या खोट्या नाण्याला तू लावलं आहे ना, ती माझी एक लक्ष्मी आहे आणि तेच नाणं माझं भाग्य बदलून टाकणार आहे पूर्णपणे, असं पण जानकी या ऋषीला सांगत असते. तुझा जो काही स्वभाव आहे ना एवढा सरळ, तू तेवढा बंद कर. अगं तू डोक्यावर पदर मिरवून घेणारी आता काही रणदिवेंची सून राहिलेली नाहीये, आता थोडीशी कडक हो, असं पण ऋषी हा जानकीला सांगत असतो. तर जानकीच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. अगं इतक्या दिवस तुला खूप माणसे महत्त्वाची होती, परंतु आज ती माणसे म्हणून माणसे म्हणायला सुद्धा राहिलेली नाही ते, इतकी त्यांनी आपली लाज काढली आहे. आणि कशाला तू त्यांचा विचार करतेस, दे सोडून त्यांची किंमत, तू अजिबात मान देऊ नको तू त्यांना, असं पण आता ऋषिकेश आपल्या जानकीला बोलतो. त्यावेळेस आता इकडे जानकी ह्या ऋषीला बोलते की अहो प्लीज तुम्ही डोकं शांत ठेवा, एवढं बोलू नका, आत्ता तुम्ही खूप रागामध्ये काय काय बडबड करता, असं रागामध्ये एवढा विचार करायचा नसतो, बोलायचं नसतं, शांत राहायचं असतं, असं पण आता ही जानकी या ऋषीला सांगत असते. नंतर आता ही जानकी बोलते की अहो त्यांच्याकडे लक्षच द्यायचं नाही, आपलं आपलं काम करीत राहायचं. त्यावेळेस आता ऋषी बोलतो की अगं तू कामाच्याच हेतूने बाहेर गेली होती ना, त्यामुळेच आपला लाचारीपणा त्या ऐश्वर्याच्या समोर आला ना, आणि आपण आपलं एवढं कष्टाने करतो आणि माझ्यामुळेच तुला या कामासाठी बाहेर पडावं लागलं, माझ्यामुळेच तुझ्यावर ही वेळ आली, तुला हे सर्व ऐकून घ्यावं लागलं, असं म्हणत आता हा ऋषिकेश आपला हात त्या भिंतीवर जोरजोरामध्ये आदळवत असतो. त्यानंतर आता जानकी या ऋषीचा हात धरते आणि जानकी ऋषीला बोलते की प्लीज स्वतःला इतका त्रास करून घेऊ नका हो, कशासाठी तुम्ही स्वतःला एवढा त्रास करून घेताय, असं म्हणत जानकी ऋषीचा हात आपल्या हातात घेते. तर जानकी ऋषीला बोलते की जाऊ द्या, तुम्ही त्यांच्याकडे लक्षच देऊ नका, आपलं आपलं शांत राहा. तर आता ऋषिकेश बोलतो की नाही, मी त्यांच्याकडे लक्ष देणारच, ज्यांनी माझ्या बायकोला रडवलं ना त्यांना बघ मी सर्वांना कसा हंबरडा फोडायला लावतो तो. सारंग, ऐश्वर्या, ती रणदिवे बाई आणि ती आजी नाही यांना मी हंबरडा फोडायला लावला तर नावाचा सुद्धा ऋषिकेश रणदिवे नाही, आणि अवंतिकाला सुद्धा मी हंबरडा फोडायला लावणार आहे, असं पण जेव्हा हा ऋषिकेश जानकीला बोलतो ना तेव्हा तर जानकीला खूप मोठा धक्का बसतो. जानकी आपल्या डोळ्यामधील असणारं पाणी साडीच्या पदराने पुसते आणि ह्या ऋषिकेशच्या समोर जाते. तेवढ्यामध्ये दरवाजाचा आवाज येतो तर जानकी लगेच दरवाजा उघडते. तर सौमित्र व अवंतिका दरवाजामध्येच आलेले असतात. आता जानकी त्या दोघांकडे बघते. तेवढ्यामध्ये इकडे असं बघायला मिळतं की अवंतिकाला आणि सौमित्राला बघून जानकीला थोडंसं बरं वाटतं, परंतु इकडे ऋषिकेश तर खूप भडकलेला असतो. आता सारंग आता आपल्या रूममध्ये येतो. सारंगला थोडंसं वाईटच वाटत असतं, कारण ही जानकी जेव्हा गाड्या साफ करत असते, गाड्या धुत असते, त्यामुळे आता हा सारंग खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. तर आता सारंग हा आपल्या मनाशी बोलत असतो की ऐश्वर्यासुद्धा जानकी वहिनींना किती बोलली आणि जानकी वहिनी एवढं तिथे बाहेर गाड्या धुण्याचं काम करत होत्या, तरी पण ह्या ऐश्वर्याने त्यांच्या कपाळी खोटं नाणं लावलं आणि खोट्यांच्या कपाळी खोटंच नाणं शोभतं अशी ही ऐश्वर्या जानकी वहिनींना बोलली. हे सर्व काही आता सारंगला सहन होत नसतं. ऐश्वर्या रूममध्ये येते. ऐश्वर्या रूममध्ये आल्यानंतर सारंगची अशी अवस्था बघते. आता ही ऐश्वर्या लगेच या सारंगला विचारते की सारंग नेमकं तुम्हाला काय होतंय? त्यावेळी सारंग आपल्या हाताने या ऐश्वर्याला नाही नाही तुम्ही लांब जा असं खुणावून सांगतो. तर ही ऐश्वर्या पुन्हा सारंगला विचारते की नेमकं तुम्हाला काय होतंय? आता सारंग रडत असतो. त्यानंतर ऐश्वर्या ही सारंगला पिण्यासाठी पाणी आणून देते. आता सारंग खूपच रडत असतो. सारंग या ऐश्वर्याला बोलतो की माझ्या डोळ्यासमोर एवढ्या गोष्टी जर घडत असल्या तर काय उपयोग आहे त्याचा, मी सुद्धा एक शब्दसुद्धा बोलू शकलो नाही, असं पण आता सारंग या ऐश्वर्यासमोर बोलत असतो. तेवढ्यामध्ये आता ऐश्वर्या ह्या सारंगला पिण्यासाठी पाणी देते तर सारंग तो ग्लास जोरामध्ये फेकून देतो आणि ते पाणी सांडतं. आता इकडे ही ऐश्वर्या लगेच बोलते की अहो सारंग हे काय चाललंय? आता ऐश्वर्या तो ग्लास उचलण्यासाठी खाली वागते. त्यानंतर आता सारंग लगेच ऐश्वर्याचा हात धरतो आणि बोलतो की थांब ऐश्वर्या, पाणी पडलं ना. तर खिशामधून सारंग रुमाल काढतो आणि जिथे काही खाली पाणी सांडलेलं असतं ते सर्व त्या रुमालाच्या साहाय्याने साफ करत असतो. ऐश्वर्या बोलते की सारंग तुम्ही काय करताय हे?
त्यानंतर आता हा सारंग या ऐश्वर्याला बोलतो की अहो, ह्याच मी कसं ह्याच रुमालाने ही फरशी पुसतो, तसंच तुम्ही जानकी वहिनीला सुद्धा गाडी पुसायला लावली ना ह्या फडक्याने. मला खूप वाईट वाटलं ऐश्वर्या, मला नाही पटलं तुमचं हे वागणं, असं म्हणत तो रुमाल सारंग फेकून देतो आणि बोलतो की तुम्ही आज वहिनीशी वागलात ना ते मला अजिबात पटलंच नाही. आणि ऐश्वर्यासमोर सारंग बोलतो की आता हा सारंग या ऐश्वर्याला खूप काही बडबडत करत असतो आणि बोलतो की ह्या घरामध्ये फक्त पेशंट कोण आहे ना ते म्हणजे तुम्हीच आहात, असे पण आता हा सारंग या ऐश्वर्याला बोलतो. तर ऐश्वर्या बोलते की सारंग, तुम्हाला समजतंच का तुम्ही काय बोलता ते? तर आता सारंग बोलतो की अजिबात आवाज वर करायचा नाहीये. सारंग जेव्हा या ऐश्वर्याला बोलतो तेव्हा ऐश्वर्याची तर पूर्णपणे बोलती बंद होते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सौमित्र व अवंतिका या ऋषिकेशच्या घरी आलेले असतात. त्यावेळेस आता ऋषिकेश या आपल्या सौमित्रवर खूप अडकलेला असतो. ऋषिकेश या सौमित्राला बोलतो की तुम्ही कशाला आमच्या दारात सारखं सारखं येत आहे आणि तुम्ही रणदिवे आहात ना, तुम्ही तर रणदिवे आहात आणि तुम्हाला खूप माज आहे ना, मग कशाला तुम्ही सारखं आमच्या दारात येऊन आमचा अपमान करताय, असं पण आता इकडे ऋषिकेश जेव्हा अवंतिकाला आणि सौमित्राला बोलतो तर जानकी ही या ऋषीला थोडंसं शांत राहण्यासाठी सांगते. तेव्हा मात्र आता इकडे ऋषिकेशला इतकं भडकलेलं बघून हा सौमित्र बोलतो की अरे दादा, तू थोडासा शांत राहा. त्यानंतर आता काही ऋषी ऐकायला तयार नसतो. ऋषिकेश बोलतो की नाही, तू आत्ताच्या आत्ता इथून चालता हो. आणि ऋषिकेश लगेच दरवाजा लावण्याचा प्रयत्न करतो तर सौमित्र तो दरवाजा लावून देत नाही. सौमित्र खूप मोठ्याने ह्या ऋषीला सांगतो की नानांना वहिनींना भेटायचं आहे, जानकी वहिनींना भेटायला नानांनी बोलावलं आहे, असे जेव्हा हा सौमित्र या ऋषिकेशला बोलतो तेव्हा तर जानकीला खूप मोठा धक्का बसतो. अवंतिका तर ह्या सौमित्राकडे बघत राहते. सौमित्र व अवंतिका आतमध्ये येतात. आता अवंतिका खूप खुश होऊन या जानकी वहिनींना सांगते की जानकी वहिनी, नानांना तुम्हाला भेटायचं हो, काहीतरी सांगायचं आहे. त्यांनी खुणावून आम्हाला सांगितलं की मला जानकीला भेटायचं आहे. तर आता इकडे ही अवंतिका खूपच खुश होते, जानकीसुद्धा खूप खुश होते. जानकी या सौमित्र व अवंतिकाला विचारते की खरंच खरंच नानांना मला भेटायचं आहे? तर सौमित्रसुद्धा बोलतो की हो वहिनी, नानांना तुम्हाला भेटायचं आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला घ्यायला आलो, असं पण दोघेही या जानकीला सांगतात. त्यानंतर आता जानकी ही या ऋषिकेश जवळ जाते आणि ऋषिकेशला बोलते की प्लीज मला नानांकडे जाऊ द्या, नानांना मला भेटायचं आहे, नानांना मला काहीतरी सांगायचं आहे, असं जेव्हा ही जानकी या ऋषिकेश जवळ जाते आणि त्यांना बोलते त्यावेळेस आता ऋषिकेश लगेच जानकीचा हात घट्ट पकडतो आणि बोलतो की माझी बायको कुठेच जाणार नाही, असं हा ऋषिकेश या जानकीला जेव्हा बोलतो तेव्हा सौमित्र, अवंतिका आणि जानकी यांना तर खूप मोठा धक्का बसलेला असतो. इकडे असं बघायला मिळतं की सारंग ह्या ऐश्वर्याला बोलतो की आज तुम्ही जानकी वहिनींना जे काही बोलत होतात ना तेव्हा तुम्ही स्वतःकडे सुद्धा बघू शकत नव्हत्या, तुम्ही तुमच्या स्वतःच्या तालावर जानकी वहिनींना नाचवत होत्या ना, काय गरज होती, आणि मी फक्त माझ्या जानकी वहिनीकडेच बघत होत्या, खरोखर जानकी वहिनी खरं खरं बोलत होती आणि काय गरज होती तुम्हाला तिथे जानकी वहिनींवर एवढे आरोप करायची आणि गरजच नव्हती ना तिथे बाहेर असं जानकी वहिनींना इतकं काही बोलायची. अहो एवढं घर तुटलं, त्या बिचाऱ्या बाहेर जाऊन राहतात आणि कशाला त्यांना तुम्ही बोलतात हो, असं पण आता सारंग या ऐश्वर्याला चांगलं धमकावतो. त्यानंतर आता ही ऐश्वर्या या सारंगला बोलते की मला सुद्धा तुमचा राग यायला लागलाय आता, कारण ज्या बाईने स्वतःच्या हाताने तुमच्या वडिलांना इथून ढकललं, बाईचा तुम्हाला एवढा पुळका येतोय, हे नाही पटत मला ह्या गोष्टी. असं पण आता इकडे सारंग आता ह्या ऐश्वर्याला बोलत असतो. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या बोलते की अहो मी तुमच्यावर प्रेम करते, मी ह्या घरासाठी एवढं रात्रंदिवस कष्ट करते आणि तुम्ही मला बोलताय, अजिबात जमणार नाही ते, असं पण आता इकडे ही ऐश्वर्या सारंगला बोलते. आता सारंग लगेच या ऐश्वर्याला बोलतो की काय बोलता तुम्ही, हे पटतं का तुम्हाला? त्यावेळेस आता इकडे ऐश्वर्या ह्या सारंगला बोलून जाते की तुम्हाला माहीत आहे का जानकी वहिनीने काय केलं आहे ते? जानकी वहिनीने माझं लग्न तुमच्याशी जबरदस्तीने लावून दिलेलं आहे, त्याचा राग मला जानकी वहिनींचा आहे, त्यामुळे मी जानकी वहिनीशी असं वागते. असं ही ऐश्वर्या जेव्हा रागामध्ये बोलून जाते तेव्हा तर सारंगला धक्काच बसतो. सारंग बोलतो की काय बोलल्या तुम्ही आता, तुमचं लग्न माझ्याशी जबरदस्तीने लावून दिलं. त्यानंतर ही नाटकी ऐश्वर्या या सारंगच्या गळ्यामध्ये पडते आणि बोलते की माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे, प्लीज असं काही बोलू नका आणि मी तुमच्यावरच प्रेम करत राहील, असं पण आता ही ऐश्वर्या या सारंगला बोलते आणि सारंगला मिठी मारते. त्यानंतर आता ऐश्वर्या सारंगला पुन्हा बोलते की अहो तुम्ही एकदा म्हणा ना की माझंसुद्धा तुमच्यावर प्रेम आहे म्हणून. त्यावेळेस आता सारंगसुद्धा ही ऐश्वर्याला बोलतो की हो माझंसुद्धा तुमच्यावर खूप प्रेम आहे. त्यानंतर आता ऐश्वर्या बोलते की तुमच्या मनामध्ये माझ्याविषयी कुठल्याच बाबतीमध्ये राग नाही ना? तर आता सारंग बोलतो की नाही. तर आता ही ऐश्वर्या सारंगला बेडवरती बसवते आणि बोलते की बघा बरं जानकी वहिनींमुळे आपल्यामध्ये कसे वाद झाले ते, इथून पुढे जानकी वहिनींमुळे आपल्या घरात भांडणं नको आहे आणि तुम्ही जानकी वहिनीची अजिबात बाजूसुद्धा घ्यायची नाही आहे, असं पण ही ऐश्वर्या ह्या सारंगला बोलते आणि पुन्हा सारंगच्या खांद्यावर आपलं डोकं ठेवते आणि बोलते की I am extremely sorry Sarang, I am lovely Sarang, असं पण आता ही सारंगला ऐश्वर्या बोलते. तर सारंगसुद्धा खूप खुश होऊन ऐश्वर्याच्या गालावर हात ठेवतो. तर ऐश्वर्या लगेच आपला हात बाजूला काढून ठेवते आणि लगेच बोलते की हा डिफेक्टिव्ह पीस आहे ना, हा याला फक्त मला असंच नादी लावायचं आहे आणि ह्या मूर्ख माणसाला माझ्या मुठीत कसं ठेवायचं आहे एवढाच प्लान आहे माझा, फक्त एवढाच हेतू आहे माझा फक्त, असं पण ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता इकडे ऋषी या सौमित्राला बोलतो की अरे तुमच्या नानांना तर माझ्या बायकोने ढकललं ना, मग कशाला तुम्हाला माझ्या बायकोला तिकडे घेऊन जायचंय, असं पण जेव्हा हा ऋषिकेश या सौमित्राला बोलतो ना त्यावेळेस सौमित्र बोलतो की प्लीज दादा तू असं काही बोलू नको रे, शांत राहा थोडंसं, असं पण आता इकडे सौमित्र ह्या ऋषिकेशला बोलतो. त्यानंतर आता ऋषिकेश बोलतो की ती जर तिकडे आली आणि तिने जर नानांना पुन्हा काही केलं, नानांच्या जीवाला जर काही झालं तर पुन्हा जानकीवर आरोप येतील ना खोटे ते, असे पण सौमित्राला हा आपला ऋषिकेश बोलतो. त्यावेळेस इकडे अवंतिका बोलते की नाही हो, आम्हाला माहीत आहे जानकी वहिनी कधीच असं वागणार नाही. त्यानंतर आता इकडे हा ऋषिकेश पुन्हा या अवंतिकाला बोलतो की तुम्ही अजिबात पुन्हा ह्या घरामध्ये पाऊलसुद्धा ठेवायचं नाही आणि तुमच्या त्या नानासाहेबांना सांगा की तुमच्या नीच ऐश्वर्याला बोलवा आणि तिला सांगा काय सांगायचं ते, असं पण आता इकडे ऋषिकेश या सौमित्राला बोलतो. त्यानंतर आता इकडे ऋषिकेश या सौमित्राला बोलतो की इतकी काही मजल मारली आहे त्या ऐश्वर्याने, तिने खोटं नाणंसुद्धा माझ्या बायकोच्या कपाळी लावलं आहे, असे पण ऋषिकेश जेव्हा या सौमित्राला बोलतो त्यावेळेस आता सौमित्राला खूप मोठा धक्का बसतो, कारण ऐश्वर्याचं सत्य या सौमित्रा व अवंतिकासमोर ऋषिकेशने आणलेलं असतं. पुढे असं बघायला मिळतं की आता ऋषिकेश जानकीला बोलतो की तू अजिबात नानांना भेटायला जायचं नाही आहे. त्यानंतर मित्रांनो उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता हा ऋषिकेश काही जानकीला इकडे रणदिव्यांच्या घरी नानांना भेटण्यासाठी जाऊन द्यायला तयार नसतो. तर आता इकडे ही जानकीसुद्धा या ऋषिकेशला बोलते की ह्या बाबतीमध्ये मी तुमचं काही ऐकून घेणार नाही, मी नानांना भेटण्यासाठी जाणार म्हणजे जाणार, असं पण जानकी या ऋषिकेशला बोलते आणि लगेच घरातून बाहेर पाऊल टाकते. त्यावेळेस ऋषिकेश खूप मोठ्याने जानकीला जानकी असा आवाज देतो, परंतु जानकी काही ऐकायला तयार नसते. पुढे असं बघायला मिळतं की आजी ह्या ऐश्वर्याला सांगते की अगं तुला माहीत आहे का, नानांनी त्या जानकीला भेटण्यासाठी बोलावलेलं आहे. तर ऐश्वर्या खूप भडकते. ऐश्वर्या बोलते की काय सांगता आजी तुम्ही, आणि एवढ्या उशिरा सांगतात का तुम्ही मला, हे लवकर काय झालं होतं सांगायला, असं पण ही ऐश्वर्या आजींना बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही ऐश्वर्या या सुमित्रासमोर जाते, सुमित्राला बोलते की आई, त्या बाईची नजरसुद्धा आपल्या घरावर पडायला नको आहे, तिची सावलीसुद्धा इथे पडायला नको आहे, कारण तिच्यामुळे नानांची अवस्था अशी होऊन बसली आहे, असे पण ही ऐश्वर्या सुमित्राला सांगत असते. तर सुमित्रा काहीच बोलत नसते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता दरवाजाची बेल वाजत्याच ही सुमित्रा दरवाजा उघडण्यासाठी जाते, तर समोर सौमित्र व अवंतिका ह्या सुमित्राला दिसतात. आता ह्या दोघांच्या पाठीमागे जानकी ही सुमित्राला दिसणार का आणि जानकी ही नानांना भेटण्यासाठी येणार का, हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.